नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपण सर्वांचे आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. धाराशिव शहरातील कचऱ्याचा प्रश्न दिवसेंदिवस उग्र रूप धारण करत आहे. कचरा डेपो जो की <clears throat> सोलापूर ते छत्रपती संभाजीनगर हायवेच्या बाजूला तिथं आहे. गणेशनगर, खाजानगर, <clears throat> उमर मोहल्ला या लोकवस्तीच्या ठिकाणाच्या अगदी जवळ आहे आणि गेल्या 20 वर्षापासून महानगरपालिकेला कचरा डेपोसाठी नवीन जागा शोधणं काही शक्य झालेलं नाही. त्यातही मग कचऱ्याचं इथं विलगीकरण करण्यात येत नाही आणि कचऱ्याचे व्यवस्थित ढीग पण लावले जात नाही. कचऱ्याला डिकम्पोज करून त्याचं खत म्हणून पण विक्री केली जात नाही. अशी अवस्था त्या कचरा डेपोची आहे आणि साहजिकच त्यामुळं जी दुर्गंधी सुटते त्यामुळं <clears throat> Ganeshnagar, Khajanagar, उमर मोहल्ला या परिसरातील नागरिकांना सतत आजारांना सामोरं जावं लागतं. ही समस्या कायमची दूर व्हावी अशी महाविकास आघाडीच्या नेते मंडळींची गेल्या 1-2 वर्षापासून मागणी आहे. त्यासाठी ते <clears throat> नगरपालिकेच्या मुख्याधिकाऱ्यांना भेटतात, जिल्हाधिकाऱ्यांना भेटतात, निवेदनं देतात, मात्र पुढं काहीच कारवाई होत नाही. या सर्वांना हे करून आता शेवटी आज दुपारी 12पासनं महाविकास आघाडीतर्फे <clears throat> जिल्हाधिकारी कार्यालयासमोर कचरा डेपो हटाव, नागरिकांचं आरोग्य बचाव या मागणीसाठी <clears throat> उपोषणाला प्रारंभ करण्यात येणार आहे, अशी माहिती शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे शहर प्रमुख माजी नगरसेवक सोमनाथ गुरव, रवी वाघमारे, काँग्रेसचे <clears throat> Umeshraje Nimbalkar, विनोद वीर, खलील सय्यद आदींनी दिली आहे. आता बघूया या प्रयत्नात तरी काही उस्मानाबादकरांना मोकळा श्वास घेण्यासाठीचं उपाययोजना जिल्हा प्रशासन करतंय की नाही याकडे लक्ष द्यावं लागणार.
पालकमंत्री महाराष्ट्र दिनाचा ध्वज फडकवण्यासाठी 30 एप्रिललाच जिल्ह्याच्या दौऱ्यावर विमानानं येणार आहे. पालकमंत्री प्रताप सरनाईक हे 30 तारखेला सायंकाळी तुळजापूर शहरात बांधलेल्या नवीन बसस्थानकाचं उद्घाटन करणार आहेत आणि 1 मे रोजी धाराशिव शहरातही जुनं बसस्थानक पाडून नव्यानं बांधलेल्या बसस्थानकाचं पण त्यांच्या हस्ते उद्घाटन होणार आहे. साहजिकच <clears throat> त्यामुळं मग पालकमंत्र्याच्या हस्ते हे बसस्थानकाचं उद्घाटन होत आहे, त्यासाठी म्हणून मग जिल्हाधिकारी कीर्ती किरण पुजारा यांनी काल धाराशिव येथील 22 फलाटाच्या या नवीन बसस्थानकाच्या बांधकामाची पाहणी केली आणि ही पाहणी करताना राज्य परिवहन महामंडळाचे अधिकारी, संबंधित गुत्तेदार आदी मंडळी उपस्थित होती. कामाची पाहणी करतानाच जिथं काही त्रुटी आहेत त्या त्रुटीही जिल्हाधिकाऱ्यांनी संबंधित गुत्तेदार आणि परिवहन महामंडळाच्या अधिकारी कर्मचाऱ्यांना दाखवल्या, त्या तात्काळ दुरुस्त करा अशाही सूचना दिल्या आणि जे काही काम झालं आहे ते समाधानकारक आहे असंही मत व्यक्त केल्याचं प्रत्यक्षदर्शींनी सांगतात. आता हा ऐन पावसाळ्याच्या तोंडावर धाराशिव बसस्थानकाचं काम पूर्णत्वाला जात असल्याचं समाधान साहजिकच प्रवाशांना असणार आहे. मात्र त्याचबरोबर या बसस्थानकाच्या आवारातील <clears throat> याचं कॉन्क्रिटीकरण किंवा डांबरीकरण पण तात्काळ करून घ्यावं अशीही मागणी प्रवाशातून होत आहे. आज तुर्तास एवढंच. आपण आपले अण्णा हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स पण नोंदवा. धन्यवाद.